रेडी झालेला आहे आपला पापलेट, मलाई पापलेट.
यो एकदम
यो शेपटी भाजलेला मलाई पापलेट रेडी झालेला आहे.
दिसायला पण एक. अरे प्रणित, काय बसलंय? जेवण काय बनवायचं आज?
काहीतरी बनव जेवायला. काय विचारतेस, आज काय स्पेशल आहे काय?
स्पेशल नाही, म्हणजे काय बनवू ते विचारते. हो, फ्रीजमध्ये पापलेट पण आहे आणि बोंबील पण आहे, तुम्ही लास्ट टाइम आणलेलं, त्याचा काय बनवू?
लास्ट टाइम बघ आपण अ, वर्सव्याची रेसिपी दाखवलेली मलाई पापलेट.
हां
हां, आणि रेसिपी आपली फ्लॉप झाली होती, म्हणजे तो दही पकडला नव्हता आणि किंवा तो मॅरिनेट नव्हता झाला प्रॉपर.
हो बरोबर
तर या टायमाला आपण तीच रेसिपी दाखवूया, म्हणजे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून चांगल्या प्रमाणे बनवून दाखवूया.
बरोबर. हां चालेल.
हां, आणि आपल्याकडे तर एअर फ्रायर पण आहे. तू बोंबील भजी बनवणार होतीस ना?
हम्म बरोबर. तर बोंबील भजी पण बनवायचं आहे आपल्याला, बोंबील पण दिलेलं आहे आपल्याला. तर
हां, पण नेक्स्ट टाइम दाखवूया. आता आपण वर्सवाचा मलाई पापलेट रेसिपी दाखवूया.
हां, मग तुला मलाई पापलेटची आठवण आली तर मलाई पापलेटच बनवायला लागेल ना. माझ्याकडे बोंबीलची भजी पण आहे, तर आज मलाई पापलेट करूया. आणि बोंबीलचा कालवण करते मी आता थोडा घेऊन त्याच्यातून.
चल. हां, सूप बनव, सूप. उकड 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 लसूणवाली.
सूप सूप उखड विखड काही नाही. आणि मग राय परत जेवणाला काय बनवू? मलाई पापलेट बनवू, उकड.
जेवणाला उकड आणि मलाई पापलेट.
मग अनाया काय खाईल? हवा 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 आई
हा नाही, मलाई पापलेट खाईल. तर हे आहेत काय बोंबील?
नाही आहे बोंबील.
<laughs> हा, तर बोंबील आणि पापलेट आपण इकडनं घेऊन आलोय मार्केटमधनं. त्याचीच आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आणि पापलेटची साईज बघा.
हे मला आणि या अनायाला, आणि तुला?
मला नाही, मलाई मलाई
मला आणि तुला आणि अनायाला, आणि तुला
मला आणि तुला आणि अनायाला नाही, मला आणि अनायाला. तुझा उपास आहे ना?
कशाचा?
<laughs> हम्म.
चालेल. आता आपण ना एक काम करूया.
हा
नीट मसाला लावला नव्हता, म्हणजे त्याच्यात घुसत नव्हता, राऊंड शेप वगैरे काटपा असा आपल्याला मेसेज आलेला, कमेंट आलेला. तर एक काम कर, तू डायमंड कटिंगमध्ये तू एक्सपर्ट आहे, माहिती आहे ना? आपण डायमंड कटिंगचा पापलेटचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर डायमंड कटिंग कर तू, आणि मग दहीचे जे पाणी आहे ना ते पूर्णपणे मी सुकवून घेते तेपर्यंत.
हा
ते पण दाखवूया आपण कसं करायचं.
हा हा
आणि डायमंड कटिंग करून आपण त्याच्यात घुसूया. आणि एअर फ्रायर आहे, त्याला तव्याला लावायचं लागणार वगैरे काय असं टेन्शन नाही.
हा हा, ते कमेंट पण आलेलं ना आपल्याला, कर्डमधनं पाणी काढा आणि गोल गोल कटिंग करा.
हम्म.
हा, तर तेच इम्प्रूव्हमेंट करून, इम्प्लिमेंट करून आपण करायचा प्रयत्न करूया. ओके,
हम्म, हम्म.
कापायची.
तर मस्त डायमंड कटिंग करून दिले उमाला, बघा कशी वाटते ना.
हम्म.
हा एकदम भारी आणि मस्त एकदम मसाला आत बाहेर जिथे पाहिजे तिथे घुसून एकदम भारी होणार आहे आता.
हम्म.
हां
तर आता आपण जसं Fish कसं तरी बनवू दे, पण आपल्याला जे मॅरिनेशन आहे, जे फर्स्ट बेस आहे, कोटिंग आहे, ते करायलाच पाहिजे. जसं अद्रक लसूण पेस्ट, लिंबू आणि मीठ, ते तर आपल्या मेन आहे.
हां हम्म, तर सर्वप्रथम आपण मीठ लावून घेऊया, भरून भरून घुसवून घुसवून भरूया त्याला.
ओके.
मीठ, अद्रक लसूण आणि लिंबू त्याच्यावरती शिपूया. हां, तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाय की नाही माहिती नाही, पण आम्ही जेव्हा वर्सोवा फेस्टिवलला गेलो होतो ना, वर्सोवा सी फूड फेस्टिवलला, तेव्हा malai paplet खाल्ला होता आणि तसं करायचा प्रयत्न पण केला होता आणि बऱ्यापैकी आपली रेसिपी झाली होती, पण त्याच्यामध्येच काहीतरी गडबड झाली होती, म्हणून आता आम्ही परत ट्राय करतोय बघा.
हां.
आणि आवडती रेसिपी आहे आमची, तुम्ही पण ट्राय करून बघा. हां, मस्त लागते एकदम. तंदूर केली तर आणखी भारी लागते, पण आपण आज एअर फ्रायरमध्ये करून बघणार आहोत. तर बघा मस्त आहे ना एकदम फ्रेश आपला पापलेट.
हम्म. येस.
पापलेट पण फ्रेश आहे. आणि त्याच्यामधने गाबोली कुठे गेली? गाबोली पण निघाली होती.
का बोली?
हम्म, जाऊ दे, चल जाऊ दे आता, सोड. हां, तर गाबोली आमची गेली कुठेतरी फिरायला, पण पापलेट बघा मस्त एकदम मॅरिनेट करून घेऊया अद्रक लसूण पेस्ट आणि मिठामध्ये.
आणि दुसरं चुकी जे आपण केलं होतं ते आहे की पाणीचा दही नाही काढलेला, म्हणजे हंग कड,
पाणीचा दही नाही काढ.
पा दहीचं पाणी नाही काढलेलं.
हा, टेक टू स्टार्ट.
आणखी एक आपण आणखी ऐक ना,
हा, दहीचं पाणी, पाणीचा दही,
आणखी एक आपण चूक केलेलं ते आहे की दहीचं पाणी नाही काढलेलं आपण. आणि म्हणजे हंग कड म्हणजे एकदम घट्ट कड पाहिजे होता आपल्याला, ज्याच्याने जसं आपण मसाला लावतात ना तसं एकदम त्याला चिटकून, नाहीतर पाणीसारखं निघून जाईल.
बरोबर चिकटून राहील. हां बरोबर.
ते पण आपण नाही लक्ष नाही ठेवलं होतं. तर एकदम प्युअर मसलिन क्लोथ बोलतात, म्हणजे प्युअर कॉटन जे काही असेल ना तुमच्याकडे, तसं एक क्लोथ घ्यायचं ज्याच्याने पाणी निघू शकते, तसं क्लोथ.
हां, तर आता
ओके.
हां, पाणी की दही?
दही नाही, पाणी.
नक्की. <laughs> हां
आता आपण सगळं घेऊया, असा काही प्रॉब्लेम नाहीये, पण सगळं यूज नाही करणार, पण किती त्याच्यानंतर राहणार माहित नाही ना.
हां हम्म, आता दहीतलं पाणी काढूया आपण नितलून नितलून. हां, आणि प्राचीताई आहे, त्यांनी कमेंट केली होती की तू अं, काय बेसनचा पीठ पण टाक त्याच्यामध्ये, म्हणजे आणखी घट्ट होईल.
हां हो, पण नाही, आपण मलाई पापलेटमध्ये ते नको आपल्याला.
हां हां हां, तर ते आपण दुसऱ्या कोणत्या तरी रेसिपीमध्ये करूया, पण आपण आता दहीनीच करूया.
हां,
हे बघा.
ह्याला बसू दे, निघू दे त्याला बसून.
हम्म, हम्म. हात काढ.
एवढं पाणी असते दहीमध्ये.
ये बघ
हे बघा दूध झाला.
दूध का.
हम्म.
तर दह्याचा पाणी निघेपर्यंत इथे मी साहित्य रेडी करून ठेवलेलं आहे. जसं आपल्याला एक ग्रीन व्हाईट पेस्ट असं बनवायचं आहे, लाल वगैरे काही नाही आहे. तर इथे घेतलेलं आहे कोथिंबीर, पुदिना, मिरची. हे थोडंसं तिखट कम आहे म्हणून मी जास्त घेतलंय, तुमच्याकडे तिखट असेल तर कमी घ्या. काजू, याच्यातला अर्धा काजू कुठे गेला?
हम्म.
पोटात ना? हां,
जिथे गाबोली गेली तिथेच गेला.
तिथे नाही गेला, पोटात गेला. आणि ब्लॅक पेपर घेणार आहे आपण थोडासा टेस्टसाठी, आणि चीज घेणार आहे.
हा. ओके.
ओके, तर हे सगळं आपल्या साहित्य असणार आहे.
तर हे सर्व साहित्य आहेत ना?
येस.
हां.
आणि आपल्या याची हालत काय बघू, हे बघा
हम्म, आणि बघा किती पाणी टाकलं होतं आम्ही मागच्या टायमाला, म्हणजे आपण जे बनवली होती तेव्हा.
पाणी.
आता बघा एकदम सुका दही भेटलाय आपल्याला, है ना?
हम्म, आता यालाच आपण मॅरिनेट करूया.
हम्म. तर जे काही तुम्हाला साहित्य दाखवले त्यांना आपण मिक्सरला भ्रुम करून घेऊया. काय करून घेऊया?
हम्म, कसं ब्रुम. तर पाणी काढलेलं जे दही आहे हे बघा आता कसं झालं ना प्रणीत?
हम्म. हां, तर मिक्सर पण आपला ग्राइंड करून झालेला आहे, भूम करून झालेला आहे आणि दही पण एकदम विदाऊट पाणी झालेलं आहे, हँग कट झालेला आहे ना?
येस. हंग हँग म्हणजे तू जे हँग होते तो हँग, यो हंग.
हंग, हां, हंग कट झालेला आहे.
ॲक्च्युली मला पण नाही माहीत होता, आपण एक एक असं काही बनवत नाही ना असं रेसिपीज, आपल्याला ते कमेंटच्या नंतरच समजलं ते काय आहे.
हां हां.
म्हणून प्रणीतला फक्त टोमणे मारून काय फायदा नाही आहे, मी पण तशीच आहे.
हम्म, ते सर्वांना माहिती आहे. हम्म. तर हंग कट रेडी आहे, वाटणही रेडी आहे, त्याला मिक्स करूया ना आता आपण.
येस,
हां, काजू, मिरची, पुदिना आणि काय आहे कोथिंबीरचा वाटण आपण मिक्स केलेलं आहे दह्यामध्ये, दहीमध्ये.
कोथिंबीर दहीमध्ये बघ.
हां, आणि आता आपण माशाला लावणार आहोत.
आणि आता पेपर टाकायचा आहे ना,
हां, पेपर पण टाकायचा आहे रात्रीच्या टायमाला. ते आता पेपर पण टाकूया.
<laughs> कारण आपण काय मसाला नाही टाकत ना याच्यात, म्हणून पेपर आपल्याला थोडंसं तिखट प्रमाणे यायला, बरोबर?
हां हां हां. तर थोडासा तिखट वाढण्यासाठी आपण पेपर पण टाकूया. मसाला नाही टाकत, पण तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही मसाला ऑर्डर करू शकता. हे बघा भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे.
येस.
भरपूर जणांना डाऊट असते तुमच्याकडे मसाला आहे काय, पण बघा भरपूर मसाला आहे. दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मसाला ऑर्डर करू शकता.
आणि
आता मीठ टाकूया.
मीठ टाकूया, त्याच्यात पण मीठ टाकलंय ना आपण, आणि याच्यात पण टाकूया.
हम्म. हां,
सोपं आहे पद्धत, फक्त जे गेले टायमिंग आपले जे पाणी आहे ते जास्त झालेलं, आणि तव्यावर पण आपण डायरेक्ट नाही टाकू शकते आत्ता पण.
बापरे. हां,
तुम्हाला तव्यावर बनवायचं असेल तर बनाना लीफमध्ये टाकून तुम्ही स्टीम करू शकतात, किंवा बनाना लीफमध्ये तुम्ही त्याच्यात करू शकता. म्हणजे जे काय आहे मसाला ते बनाना लीफमध्येच राहणार, ते बाहेर नाही जाणार.
पण आपल्या एअर फ्रायरमध्ये होईल ना?
एअर फ्रायरमध्ये होईल, कारण एअर फ्रायरमध्ये तो आपला बेस आहे ना.
हां, बरोबर. म्हणजे आपण जी गडबड केली होती पाणी नव्हता काढला तो पण तुम्ही काढा आणि एअर फ्रायरमध्ये करा किंवा बनाना लीफमध्ये करा ना.
हां, हम्म. हां, ज्यांना एअरफ्रायर नाही आहे त्यांच्या त्यांच्यासाठी मी ऑप्शन दिलं.
हां पण आपल्याकडे एअर फ्रायर आहे, असा एअर फ्रायर तुम्ही मागवू शकता आणि ही रेसिपी ट्राय करू शकता. सर्व काही आम्ही या एअर फ्रायरमध्ये बनवत असतो, है ना.
सर्व. हां,
हां, तर शॉप नावच्या ऑप्शनमध्ये येत असेल तिथे क्लिक करून तुम्ही पण बाय करू शकता किंवा दुकानामध्ये जाऊन जवळपास तिकडनं पण घेऊ शकता. तर आता मॅरिनेशन हां मलाई रेडी झालेली आहे.
आता येस,
आता माशाला त्याच्यात डुबूया. या टायमाला एकदम भारी झाला पाहिजे.
डायमंडमध्ये.
हां, मागच्या टायमाला बहुतेक आपण स्मोक पण दिलेला याला ना.
हां, स्मोक पण दिलेला.
हां, पण स्मोक नका देऊया.
स्मोकने जास्त काय त्याच्यात फरक पडला नव्हता.
पण आता स्मोक नको देऊया, पण मॅरिनेट करून घेऊया आतमध्ये घुसून घुसून. malai paplet recipe हे बघा.
डायमंड कटिंगनी जास्त स्पेस असतात ना, मग ते जास्त प्रमाणे तो जाते आतमध्ये.
हम्म. तर माणूस नेहमी एकदा चुकतो, परत चुकलं तर तो माणूस नसतो, गाढव असतो.
हां,
तर बघूया आज उमा गाढव होते की माणूस होते ते पण बघूया आपण,
आता हंकड असंच असते की आता दुसरं हंकड मार्केटमध्ये भेटतात काय ते माहीत नाही आहे मला, ते आता नेक्स्ट कमेंटमध्ये समजेल.
बघूया चला. तर एकशे ऐंशीला पंधरा मिनटं आपण सेट केला आहे आणि ऑलमोस्ट आता साडेसात मिनटं होत आलीत. उमा पलटी करूया ना, कसा झालाय ते पण बघूया आपण.
या
बापरे, कालटा कालता घेऊन आली मोठा.
आठ मिनिट बस.
हां, कसं वाटतंय? हे पोचला लागलं नाही बघ तिच्या, आहे ना बऱ्यापैकी आहे ना, सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट आहे.
पलटी कर मग. तर आता आपण याला पलटी पण करूया. लास्ट टाइम आपण तव्यावरती टाकलेला तेव्हा पूर्ण कडच बाहेर निघाला होता ना, तोच जळला होता, पण आता नुसती पूचच जळली बघा.
वन टू, थांब, ते पलटणार नाही ना.
हे काही कबड्डी खेळतेस?
One two Three.
three. आता दही लाव त्याला. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा जो पापलेट टाकशील ना त्याला खाली दही नको लावू, हां, फक्त वरच्या वरतीच लाव.
खाली नाही दही लावलेलं.
याला पण नव्हता लावलास?
अच्छा अच्छा अच्छा, तसं.
हां, तशी तू एवढी हुशार नाही आहेस, पण नेक्स्ट टाइम लक्षात ठेव.
काढूया.
हां, तर फायनली रेडी झालेला आहे आपला पापलेट, मलाई पापलेट.
यो.
यो शेपटी भाजलेला मलाई पापलेट रेडी झालेला आहे.
एकदम दिसायला पण एकदम मस्त वाटते ना.
पकडून राहिलाय ना?
हम्म.
हां, हे बघा, मेन म्हणजे एअर फ्रायरमध्ये गेलं की टेन्शन असते, ज्युसी राहिले पाहिजे.
टेन्शनच नसते.
तर या टायमाला बघूया ज्युसी झालंय का उशी झालंय ते.
उसी उसी
तर रेडी झालेला आहे फायनली आपला कसला पापलेट उमा?
मलाई पापलेट, मलाई चीजी पापलेट बोलू शकतात.
म मलाई पापलेट. हां, मलाई चीजी पापलेट. हे चीज आहे ना? आणि लास्ट टाइम एवढं दही राहिलंच नव्हतं याच्यावरती.
हा, चीज आहे बघा. काहीच नाही राहिलं होतं, फक्त पापलेट राहिला होता.
हां हां, पण बघताय पापलेट बघ कसला एकदम सुपर टुपर फ्रेश आहे. आणि आता चव घेऊन बघूया. पुदिनाची जबरदस्त टेस्ट येते. म्हणजे मी एक्सपेक्ट करत होतो की खाल्ल्या खाल्ल्या वर्सवाची आठवण येईल, पण पुदिनाची टेस्ट एकदम जास्त येते. हां, पण तिकडे असं पुदिना वगैरे नव्हता, नुसता मलाईमध्ये होता.
<laughs>
पण जो झालाय एकदम मस्त, थोडी आंबट गोड अशी टेस्ट आहे. आपण दही टाकलाय ना त्याच्यामुळे, पण मासा फ्रेश असल्यामुळे आणखी मजा येते खायला.
हा, दही चीज. हम्म.
तर मस्त रिच आणि काहीतरी युनिक टेस्ट आहे. आणि जो पुदिना वगैरे टाकल्यास ते मस्त झालंय. आणि जेव्हा चीज सोबत खातो तर तेव्हा काहीतरी अलगच फ्लेवर येते. आणि काजू, हां काजू तर एकदम भारी.
चीज नक्कीच टाका.
तर लास्ट टाइम आणि जी तू डायमंड कटिंगची आपल्याला आयडिया दिली होतीस ती खूप छान होती.
हम्म.
मस्त एकदम मसाला पकडलाय आणि स्मूथ एकदम झालाय, मजा आली खायला.
मस्त झालं. मी पण खाऊन बघितलं आता, हे बघा अर्धा तर संपून गेलाय. चीजचा पण एकदम इक्वल टेस्ट येते, म्हणजे दही आणि चीज मला तर खूप आवडलं. आणि सगळं जे आहे तिथेच आहे, काही निघून नाही गेलंय, ते मेन आहे.
हम्म, आत्ता येते कुठे कुठे चीज सोबत खातो ना तेव्हा वर्सवायची आठवण येते.
चीज पाहिजे, तुम्ही चीज कमी टाकायला सांगितलं मला ऍक्च्युली, ते वाटतात खूप चीजी बनवले होते.
हम्म, आता दुसरा आहे ना त्याच्यात थोडी जास्त चीज टाक. ओके. हां, तर आज आमचा मलाई पापलेट जो लास्ट टाइम फ्लॉप गेला होता तोच करायचा प्रयत्न होता. जर प्रयत्न आवडला असेल आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye, see you.
So.